गलती केली पोट्टीने येऊन मनीषानं नाही शांता? आता नवरा फक्त ओरडला सांगा होतं, काय घर सोडून यावं लागते काय? मारलं तर नाही स्वतः म्हणते, फक्त ओरडला म्हणते बापा बहिणीसाठी, तर मग घर सोडून यावाची काय गरज होती? बहीण दोन दिवसाची, बहीण गेली तर मग तर लाडच करते का नाही बायकोचा नवरा, आणि मग एवढं रागानं तर म्हणा येवाची काय गरज होती तिला? नाही हो शांता? हो बरोबर आहे इंदिरा, तू या बरोबर आहे. मी म्हणतो काय लय येवाचं होतं पोट्टीनं, अशानं मग नवऱ्याच्या मनातून उतरते, मग थोड्याशासाठी येऊन गेली रागात मनात, मग नवऱ्याला वाटते का पाय बा मी जरासा ओरडलो तर चालली गेली असं होते. हा तुम्ही म्हणता ओरडला तर आली थे, पण स्वाभिमान नावाची बी एक चीज आहे. बहिणीच्या देखता बायकोवर काऊन चिल्ला भाव, मग नाही चिल्लावलं पाहिजे. हम्म गलती दोघीच्याही बाजू समजून घ्यावा आणि शांततेनं घ्यावा सगळं. अशी ओरडाची काय गरज राहते? नाही सहन होत आताच्या पोरी बारीले असं ओरडणं. बहिणीसाठी बायकोवर ओरडते ते बहीणच होऊन काय मग? हम्म आता मनीषाच्या नवऱ्याला ते बहीणच होईन काय शेवटीपर्यंत? ते बहीणच राहीन का घरी, हेच खाऊ घालन काय? तिच्यासाठी ओरडला तो तर बहिणीनं साडी फेकून दिली तर त्याच्यासाठी नसन ओरडला, आणि हे जराशी बोलली तर हिच्यावर ओरडला, मग बहिणीवर बी ओरडाले पाहिजे होतं, मग त्यानं दोघीवर ओरडाले पाहिजे होतं मग. आणि आता जशी मनीषा सांगे तिची सासू बी तिच्या इकून होऊन गेली म्हणे, तर सासून बी समजायला पाहिजे पोरगी किती दिवसाची राहते, दोन दिवसाची. हा आपलं जे काही आहे आपली सूनच आहे. पोरगी आली तर तिच्या लाड करा, सगळं करा, पण जास्त आगाऊ लाड नाही करा. साडी फेकून दिली तर डबल साडी नाही देवायला पाहिजे तिला, मग फेकते तर.
आणि कमलाच्या घरी जरासं काही उच नीच होते तर कसा बोलते हो तो जवाई, तन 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 चालला जाते, तेव्हा नाही वाटत त्या जवायाले काही. आणि बहिणीच्यासाठी कसा ओरडते. बरोबर केलं मनीषानं आली तर गेलीच नाही पाहिजे आता.
हो बरोबर आहे, बहिणीने साडी फेकून दिली ना तर बहिणीलाच बोलायला पाहिजे होतं, मनीषावर नाही ओरडायला पाहिजे होतं, बरोबर आहे. पण नाही नवरे कसे राहते, माईकचा बी तसाच आहे, आपलं झाकून ठेवते आणि बायकोचं उघडं काढा करायला पाहिजे, असे राहते. सासून आपल्या पोरीलाही बोललं पाहिजे आणि सुनीलाही बोललं पाहिजे, जिची गलती असली तिने बोललं पाहिजे. असं नाही का बा एकदम पोरीच्या एकूणच भाग घेतला पाहिजे आणि मग सगळेजण एक होऊन त्या सुनीले अलग पाडलं पाहिजे. हा सासऱ्यामध्ये राहतेच कोण, एक नवरा, मायबाप तर राहत नाही, मग नवऱ्यानंच आपली बाजू बायकोची बाजू घेतली पाहिजे, जरी सासू नसन घेत तरी बी, आणि सासूनही सुनीची बाजू घेतली पाहिजे. पण कमलाचं तोंड पहा जगतो होतो, म्हणत सहन पाहिले हे पोट्टी इथे येऊन साऱ्याच्या समोर सांगून राहिली. हा पण मनीषा हाय भंगड स्वभावाची, भोली भाली, हा साऱ्या बायाच्या आपल्या साऱ्याच्या देखत तिनं खरं खरं सगळं सांगितलं. आपण कमला कशी चल आता घरी म्हणते नाही.
हो बाई, कोणाचं बी असलं ना कोणी बी आपलं झाकाले पाहिजे. आता तिले वाटलं असन अक मै पोरगी घर सोडून आली तर तुम्ही काही म्हणान काय बाया, काही म्हणन काय बापा, घर सोडून आली रागात म्हणा आली म्हणून ते झाकाले पाये. पण पोट्टी तशी नाही, ते हाय भंगड स्वभावाची, तिनं इथं येऊन सारायले दिलं सांगून.
पण कधी ना कधी तर माहीतच होते बेबी बाई, आता ते आली रागात म्हणून, आणि महिनाभर गेली नाही तर मग डाऊट तर येईनच कधी म्हणा म्हणजे बाप्पा गेलीच नाही हो अजून, गेलीच नाही हो अजून, मग कधी ना कधी तर सांगाच लागते.
जेव्हाची तेव्हा माहित झालं तेव्हा, पण तात्काळच माहित झालं तर ते अलग अदक लागते थोडस, म्हणून कमलाला तसं वाटलं असं. चला काही नाही होत. साऱ्याच्या घरी मातीच्या चुली, हा साऱ्याच्याच घरी आहे, साऱ्याच्याच घरी झगडे भांडणं होते, साऱ्याच्याच पोरी येते, साऱ्याच्याच सुना पळते, साऱ्याच्याच तसंच आहे. एकटीच तिचं तसं घराणं नाही आहे. तर आता तिच्या गोष्टी करू नका गावभर, नाही तर बस अजून तिले टेन्शन द्या बिचारीले. हा पोरगी आली घर सोडून ते अलग टेन्शन, गावातल्या बाया धीन अलग टेन्शन. आता ह्या गोष्टीवर ह्या विषयावर तिच्या संग बोलूच नका. त्याचं ते पाच बसचे त्यांच्या घरचं मॅटर आहे, ते आपलं नाही आहे. हा आपण फराळ एन्जॉय करा. घ्या आता कोणाच्या घरी चाला लागते आता? हिचा झाला आता फराळ, आता कोणाच्या घरी? आता मा घरी, मा घरी चला आता. चल मग आता त्या घरी. हम्म सांग आता तिथं येवाची काय गरज होती तुले मनीषा? तेवढे समजत नाही काय आता तुले? पुरी समजदारीच तू घुटण्यात टाकून दिली का आता? तिथं गावातल्या साऱ्या बायकाई समोर फराळ करत होतो आम्ही, शांताबाईने बोलावलं होतं, तिथे येवाची काय गरज होती तुले? मी येत नव्हती का घरी? हा घरातल्या गोष्टी घरात करा लागते, ह्या घरातल्या गोष्टी वैया तिथं गावासमोर नाही करा लागत. मनीषा काय होते आई? काही नाही होत. आज नाही उद्या सर्वांना माहित होणारच आहे आणि सर्वांना माहित झालं पण पाहिजे की कसं असते म्हणून. काही नाही होत. गावातल्या बाया म्हणजे काय, गावातल्या आपल्या सुखदुःखात धावून येतात ना त्या. माझ्या लग्नात किती सगळ्या कामी पडल्या आणि अजयच्या लग्नात पण. परखे आहेत का ते? नाही ना, ते परखे नाहीत ते. हा अहो कोणी कोणी आपले आहे, कोणी कोणी टोमणे मारते. हा आता मला टोमणे मारते ना आता, तर पाय बापा पोरगी असं आली असं तसं. हा सगळेच आपले राहते का? जे आपले आपण समजतो ना ते आपले राहत बी नाही कधी कधी. हा
अरे मनीषा आली का?
हो आली ते, घर सोडून आली ते. जवाई तिच्यावर ओरडले काय बहिणीसाठी, तर ते रागातमानं बॅग घेऊन येऊन गेली त्या पोरीले घेऊन ना.
अरे काय बोलतो मनीषा, असं झालं का बाई? काहून कायच्यासाठी ओरडले जवळ तुझ्यावर? हं? काय झालं होतं?
बाबा माझी नणद आगाऊच आहे थोडी. आली ना भाऊबीजीला, तर मी चांगल्या मताने तिच्यासाठी साडी आणली, महागडी साडी आणली आणि द्यायला गेली तर तिने फेकून दिली साडी. मग मी बोलली थोडं, तर त्रिशाचे बाबा तुमच्या जवळ माझ्यावरच चिल्लावले. तिला कोणी नाही बोललं, माझी सासू पण मलाच बोलत, तिला पण नाही बोलत. तिने साडी फेकून दिली नवीची नवी, तरी पण तिला कोणी नाही बोलत. माझीच गलती, माझीच चूक, मलाच बोलत आहे. म्हणजे ती मुलगी आहे म्हणून तिची चूकही असली तरी तिचं सांभाळून घ्यायचं. मी सून आहे म्हणून मला ओरडायचं, माझी चूक काढायची. म्हणजे सून आहे तर चूक करते, मुलगी आहे तर चूक नाही करत, असा भेदभाव का? त्यांनी भेदभाव केला सुनी आणि मुलीमध्ये.
असं असं फेकून दिली साडी? नाही, साडी नाही फेकायला पाहिजे होती. नाही पसंत होती तर साध्या मतानं म्हणती शांतपणे, मला पसंत नाही, फेकून देवाची काय गरज होती? बरोबर आहे, गलती तर त्यानं बाईचीच आहे.
मग तू आली तर मग जवळ काही नाही म्हणे का, जाऊ नको का काही म्हणून? ते होतेच नाही ना घरी. मग दुसऱ्या दिवशी तिने साडी फेकून दिली ना, तर दुसऱ्या दिवशी आई तिला बाजारात घेऊन गेले ते, चल म्हणे तू साडी फेकली, तुला आता हे साडी घालूच नको म्हणे, आता तू हे साडी घेऊच नको म्हणे, आता तुला दुसरी साडी घेऊन देतो म्हणे. बाजारात नेलं तिला साडी घ्यायला. मी म्हणते की तिने साडी फेकली तर तिला साडी द्यायचीच नव्हती, आणि हे बाजारात घेऊन गेले तिला साडी घ्यायला सकाळी. मग मी हे गेले आणि मग मी इकडे आली, यांना माहित पण नाही.
हो बरोबर आहे. एक वेळा तिनं साडी फेकली तर तिला साडी घेवायचीच नव्हती. मग मग कायले जवाई बापून जवायानं कायले तिले बाजारात नेवाले पाहिजे होता. एवढा लाड बहिणीचा, एवढा लाड बायकोवर ओरडते ना बहिणीचा एवढा लाड करते. आता जाऊच नको, आता जाऊच नको बरं, आता माहीतच पडते आता किती बहिणीचा लाड करते आणि किती साड्या घेऊन देते तिले तर. आणि तुझी सासू बी तुझी सासू बी गेलती का मग साडी घेवाले? तुझ्या सासून नाही काही म्हटलं का तू आली तर? म्हणे जाऊ नको म्हणे, एवढी एवढ्याशा गोष्टीसाठी जातेस का म्हणे तू म्हणे, नाही तर मग येऊ दे म्हणे त्याला म्हणे, त्याच्या देखत जाय म्हणे, त्याच्या मागं नको जाऊ म्हणे, आणि समजावे मला जाऊ नको म्हणे, कशाला जाते म्हणे एवढ्याशा गोष्टीसाठी, एवढ्याशा राग येते का म्हणे, असं असं तसं म्हणे, जाऊ नको म्हणे.
असं म्हणे का तुझी सासू? तर मग येऊ दे ती जवळ आले, जवळ येते देखत येते.
नाही ते गेले ना साडी घ्यायला तिला, माझ्या नणदेला मला चाल पण नाही म्हटलं त्यांनी की चल मनीषा आपण जाऊ आणि साडी घेऊन देऊ तिला म्हणून, मला चाल पण नाही म्हटलं. मी कशाला थांबू मग बाबा त्यांच्यासाठी? आ त्यांना माझ्याशी मतलबच नाही, हा त्यांच्या त्यांच्या बहिणीच्या साडीशीनच मतलब आहे त्यांना, तर मी कशाला थांबू मग? येऊन गेली मी माझ्या मुलीला घेऊन. असं काय तुला चालही नाही म्हटलं नाही आणि साडी घेवायला चालले गेले नाही? हा चांगलं आहे, जाऊ दे म्हणा, घेऊ दे घेऊ दे, किती साड्या घेते तर जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू. हाय तुय बाबा.
करू का आत्ता फोन करू का जवळ आले? आत्ता खकडवतो चांगला, उभाच करतो. नाही बाबा, आता तुम्ही भाऊजीले फोनच नको करा. आता भाऊजीले फोन करा ना तर अजून बिघडून जाईल विषय. आता आता गरम गरम आहे सध्या. मनीषाबाई येऊन गेली तर भाऊजीले बी थोडासा राग आला तर सांगता न सांगता कशी गेली म्हणून. तर वातावरण थोडंसं दोन चार आठ दिवस शांत होऊ द्या आणि मग पाहिजा. मग जर भाऊजीच समोरून फोन करतील किंवा घेवायला येतील, नाही असं होईन तर मग आपण करू स्वतःहून मग.
करायचाच नाही, करायचाच नाही फोन तुम्ही मनीषाचे बाबा, स्वतःहून तुम्ही जवायला फोन करायचा नाही बिलकुल. त्याले वाटन त्याच्या घरची सून त्याच्या घरी पाहिजे, तर ते येतील इथं नाक घासत आणि घेऊन जातील. आपण काहून आपल्याला आपली पोरगी जड झाली का तर फोन करून म्हणा त्याले कायले पाठवलं, कायले आली, कशी आली, काहून आली, काय झालं काय झालं काय नाही, आपल्या पोरीनं आपल्याला सांगितलं, आपल्याला सगळं माहित आहे. त्याची बाजू ऐकायची गरज बी नाही आहे. मनीषा खोटी बोलणार नाही. हम्म
ठीक आहे मग, नाही करत बा फोन आता. ठीक आहे मग जाऊ द्या. पाहू आता कधी करते जवाई फोन तो, काही येते घेवाले तर काय होते तर.
अहो धनंजयजी,
हम्म बोल, काय झालं?
मले का नाही एक वस्तू बोलवायची आहे तुमच्यापासून, आनंद का?
आनंद ना, काऊन नाही आणणार? काय आणायचं आहे बोल.
हो ते मला का नाही आम खाऊ वाटून राहिला, आंबा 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 खाऊ वाटून राहिला, तर आंबा आणजा बरं, अर्धा किलो घेऊन ये जा, मी दोन चार आठ दिवस खाई मस्त चिऱ्या चिऱ्या करू करू आंबा.
आंबा आता? आता दिवाळी झाल्यावर कुठं आंबा भेटते काय? आता नाही भेटत आंबा बिंबा. दुसरं काही सांग. हा ते पुडी घेऊन येईन लागन तर ते आंब्याचं राहते त्याच्यामध्ये, ते ते पुडी घेऊन येईल. पण आंबे कच्चे आंबे हिरवे ते नाही भेटत बा आता, टाइम झाला.
अ भेटते ना, भेटते ना आंबा, आता येते ना विकाले अवचट अवचट. आईच म्हणे, आईनं पाहिले म्हणे काल म्हणे एका दुकानात एका माणसाजवळ आईनं पाहिले म्हणे, भेटते आंबे, तुम्ही पाहिजे, तुम्ही शोध जा, तुम्ही भेटते आंबे आणजा.
पाहिन बा, भेटन तो घेऊन येईन. हा ते जांबो जरूर भेटते, जांबो ते अलगच पांढरे कलरचे राहते, ते जांबो भेटते. जांबो आंबा नाही भेटणार तर जांबो घेऊन येईन मग. हं?
हो तसं कर जा, आपण भेटते आंबे बी भेटते. आणि जांबाचा काही आहे, हे ऋतू आहे का जांबाची? जांब बी डिसेंबर अं, जानेवारी महिन्यामध्ये भेटते, पण भेटते का नाही बारा महिने आता जांब बी? आता जांब बी भेटते आणि आंबे बी भेटते. अं, तुम्ही असं करजा, तुम्ही आंबे बी घेऊन ये जा आणि जांब बी घेऊन ये जा.
बरं ठीक आहे, येत आहे मी सगळंच फल फ्रूट घेऊन येईन. ठीक आहे, सर्वच घेऊन येतो, किलो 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 सगळंच घेऊन येईन.
तसंही जमते, तसं करा, किलो किलो सगळंच घेऊन या.
बरं जाऊ का आता? अजून काही पाहिजे का? अजून काही सांगायचं असेल तर सांगून दे, मग जातो ना, अजून आवाज देतो तू.
बस एवढंच पाहिजे होतं, खावायचंच पाहिजे, बाकी दुसरंच आहे माझ्याजवळ. जा जा आता, या मग लवकर हं.
बरं ठीक आहे.
पुष्पा, पुष्पा. हो आई, आले का शांता काकूच्या घरून? हा बोला, काय म्हणता? पाणी देऊ का? नाही, मी फराळ करायला गेली होती, तिथं पाणी नसन पेली काय? तिथंच पाणी वाणी सगळं पिऊन आली. म्हणलं तयारी कर म्हटलं, बाया आपल्या घरी येऊन राहिल्या आता फराळाले. ठेवून राहिली तुले आपल्या घरी आ, फराळ आताच काय? आताच लगेचच? हो लगेचच, आपल्या घरी येऊन राहिले आता सगळे जणी. कर बरं पटकन, काढ सगळं डब्यातून बाहेर आणि टेबलावर ठेव इथं, कर पटकन तयारी. अ, बरं आई ठीक आहे, बरं झालं आता ही झोपली तर मी करतो पटापट तयारी. आणि मी इथे तिले कमलाला बोलावायला जातो, ते अर्ध्यातच चालली गेली, तिची पोरगी आली तर तिच्या पोरी संग अर्ध्यातूनच चालली गेली ते, तर तिला माहित नाही आता का आपल्या घरी हाय म्हणून फराळ आले, आता बाया येऊन राहिल्या म्हणून ते येणार नाही, तर मी तिला सांगून देतो हं. मग बाकीच्या तर बाकीच्या इले तर माहीतच आहे, बाकीच्या तर येतेच. तिथंच शांताच्या घरी, शांताबाईच्या घरीच सांगितले, आ, तिले कमलाला सांगायचं फक्त तिले सांगून देतो. हो आई ठीक आहे, द्या सांगून तुम्ही, मी तयारी करतो इकडे, आ, काढतो फराळ, लावतो टेबलावर.
अमाय, आम्ही तुझ्या घरी येऊन राहिलो आणि तू कुठे चालली हो गंगा?
चला ना तर तुम्ही घरी चला, तुम्ही पुष्पा आहे ना, मी कमलाच्या घरी जातो, ते अर्ध्यातूनच चालली गेली ना, तिले थोडी माहित आहे माघारी येऊन राहिल्या सगळ्या फराळाले म्हणून, सांगितलं नाही म्हणून ना मग ते तिला सांगून देतो ना मी, तिला आवाज मारतो. तुम्ही चला ना घरी, चला घरी, मी तिला आवाज देतो.
हो बापा, दे सांगून जा.
अरे तिची पोरगी आली म्हणून ते चालली गेली अर्ध्यातूनच, नाही तर ते बी थांबत होती, ते काय जात होती. हा दे सांगून बाप्पा जाय. कमला, कमला व. आता कायले आली बापा हे अजून घरी, माया विचारपूस करायला आली का इले काय मतलब, पण माया घरचं काही बी असं. अं, हो ये ना गंगा, ये ना घरी जाऊ ना मी, ये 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 अंदर तर ये, बाहेरूनच आवाज देतो का? अमाय, कमला काऊन बापा काय झालं बापा, असं काय पाहिलं तू ना? कमलाच होय मी म्हटलं पातळ नेसली होती ना, बदलली काय पातळ? हो काय करतो तर बदलवली काऊन बोल ना काय, ये ना बस ना, बस ना, बस ये. आता काय बस म्हणतो व कमला, चाल ना माघारी, चाल ना आता फराळ आले, आता माघारी येऊन राहिल्या ना सगळ्या बाया फराळ आले, चाल. असं असं अं, मला माहितच नाही गड्या, नाही तर मी पातळ कायले बदलवली असती, आता मी पातळ बी बदलवली. घाल पटकन, तुला टाइमच किती लागते घालायला, बात तर घालतो तू, तुला तर प्रॅक्टिस पडली आहे, घाल आणि चाल.
चल मग समोर येतो मी पातळ घालून, चल. हो आणि काय म्हणते मनीषा आता? आला जवयाचा फोन केला? जवायला फोन काय म्हणते जवाई की? आता काय म्हणणार आहे आता, ते आले ते, जवायाचा फोन नाही आला, येईन तर येईन आता जवायाचा फोन. आता आम्ही काय ते करावं आता, आम्ही जाणून बुजून आम्ही नाही करत फोन आता. जवाई करतील फोन, येतील तेव्हा पाहू समोरचं. बरोबर आहे कमला, एकदम बरोबर आहे. आपली पार्टी हलकी दिसते आपण फोन केला तर. मग आम्ही फोन करून तर मग काय म्हणून अका रागानं आली गेली पोरगी तर पाय दोन दिवस नाही ठेवू शकले तर फोन केला, हा कधी नेता पोरगीले असं होईल ना, म्हणून त्याच्या यानं जवाई करतील फोन, नेवाले येतील तेव्हा पाहू समोरचं काय आहे काय नाही तर. तोपर्यंत फोनच नाही करत ना आम्ही करत ना. मनीषा म्हणते ते नाही करत म्हणते, ते नाही करत. बरोबर आहे, करूच नको फोन बिलकुल. आणि फोनही आला ना तर उचलाचा नाही. मी तर म्हणतो थोडेसे दिवस तड्यात जाऊ दे ना जवळ आले तसाही तुझ्या जवाई कमलाल किती तडतड तडतड होते निरा गावल्यावानी. आता तड्यात जाऊ दे जरा थोडेसे दिवस, फोनही नको उचलायला लावू, काही नको. मग त्याला समजन का काय अहमियत राहते बायकोचे म्हणून. हा नाही हो गंगा, मग जास्तीच होईल ना मग. फोन आला तर उचलाचा, काय बोलते ऐकून घेवायचा. हो उचलाचा आणि तिकडून काय म्हणते त्याच ऐकायचं आणि बस ठेवून द्यायचं. अजून करन तर मनीषालेच करन फोन, तुले न सरपंच भाऊले थोडी फोन करन, मनीषा जवळच करन. हो ते बरोबर करते ते, आता तिच्याच मतानं घेवायचं आहे आता, ते म्हणन तसं ते म्हणन तसं, कारण शेवटी नांदा लागते तिले, आपल्याला थोडी नाही. हो खरं खरं, शेवटी राहायचं तर तिलेच आहे तिथं, ते म्हणन तसं करा. चल आता ये नेस पटकन पातळ आणि चल लवकर फराडाले आले असन बाया पोहोचले असन घरी सगळ्या. हो जाय ना तर मग तू जाण पहिले तू, मी येतो ना पातळ घालून मग. अर्जुन आलता मनीषाचा फोन घेऊन? मनीषाचा म्हणा किंवा ई वायचा किंवा इनी बाईचा कोणाचाही फोन आलता? आला?
कोणाच्या फोन नाही आला आई, दिवसभराच्या कोणाच्या फोन नाही आला.
कोणाचाच फोन नाही आला? इनबाईने फोन नाही केला माझ्याजवळ, हा ना इवायाने नाही केला फोन त्या साड्यानं. का बा काऊन माई बहीण आली, काय झालं काय नाही भाऊजी, का इनी वायले का जवाई बापू काऊन काय झालं असं तसं काहीच नाही, कोणाचाच नाही. मनीषाने केला नाही तुला फोन?
नाही ना आई, कोणाच्याच फोन नाही आला ना, सगळे चुपचाप आहे ना, चुपचाप आहे. तिचे आई बाप बी चुपचाप आहे, ते बी चुपचापच आहे, तिने फोन नाही केला.
करून पाय ना मग तू, करून पाय ना फोन, काय म्हणते काय नाही, काय म्हणणं आहे त्याचं काय नाही, आता येईन त्याच्याजवळ काय सांगितलं काय नाही. हा करून पाय फोन, करून पाय.
आई रातपासून महासंघ ते बोलली नाही, सकाळी उठूनही महासंघ बोलली नाही. मी चाललो गेलो बाजारात, मग म्हणलं बोलन बोलन, थोड्याशा दिवसाचा राग असं म्हटलं तिच्या, बोलन म्हटलं, बोलली नाही महासंघ. मी चाललो गेलो मग बाजारात. हा आणि मग इकून चालली गेली ते मामा मग मी कायला फोन करू मग आता, मी फोन नाही करत, करतच नाही मी, बिलकुलच फोन नाही करत मी आता. तिले जाऊ दे, गेली ते जाऊ राहू दे तिले, जेवढी राहायची तेवढी राहू दे तिले तिच्या मनानं.
अरे तर तिले राग आला, तू ओरडला तिच्यावर तर राग आला तिले. आता एकानं तरी समजदारी दाखवा. हा तिनं नाही केला फोन तर तू कर तिले फोन. काय म्हणा काय होय येऊ का घेवाले असं तसं जाय ना घेऊन ये. हा एकानं तरी समजूतदारी दाखवा.
मी नाही दाखवत आता समजूतदारी, मी नाही जात, मी फोनच नाही करत, मी नाही फोन करत. ते करन फोन, बोलन मले, म्हणन मले घेवाले या, तेव्हा जाईन आणि घेऊन येईन. मी त- तसा फोनच नाही करत.
अर्जुन अशानं चालते का संसाराची गाडी? हा एक चाक तुटलं तर दुसऱ्या चाकानं खंबीरपणे उभं राहायचं. हा आता ते जराशी तिले राग आला जरासा चालली गेली तर तू जरासा नमत घे जाय आणि घेऊन ये तिले. त्या सासू सासऱ्या संग बोल काय आहे काय नाही तर जाय. तिनं तिथं चढून चढून एकाचे दोन दोनाचे चार असं काय सांगितलं आणि काय नाही, का ते नाही फोन नाही केला तुले नाही मले नाही. हा तर म्हणून म्हणतो तू जाय बोल त्याच्या संग आणि तिले घेऊन ये जाय.
जाऊ दे नाही, राहू दे ना, दोन चार आठ दिवस राहू दे ना तिले. तिले काय वाटन मग का मलेच तिची गरज आहे, आपल्यालाच तिची गरज आहे, हं? असं वाटन. मी फोन करन तर ते करन फोन, बोलून तेव्हा जाईन मी. मी समोरून फोन नाही करत तिले.
ते तसाच विचार करून तू तसाच विचार करशील तर मग कशानं अशानं नातं कसं चालन रे बा, कसं ठिकन नातं? हा तसंही पहिलेपासून तू तडतड तडतड होऊन येतं तिच्या घरून. आता पहिल्यांदाच गेली ना आता, आता तू आला मागच्या वेळनं त्रिशाला घेऊन अर्ध्या रात्री बारा वाजता आली ना दुसऱ्या दिवशी ते राहिली ना चांगली. हा तिनं काही म्हटलं काय का मा घरून काहून आले तुम्ही का असं तसं राहिली ना आली ना ते. आता तू जाय, तू घेऊन ये. ते गेली ना पोरीला घेऊन, आता तू जाय, तू घेऊन ये आता दोघीले बी.
पाहू आई, पुढचे पुढे पाहू. कुठे गेली उषाबाई?
ते करून राहिली आता स्वयंपाक. आता काय करता, आता आली भाऊ बिजीले तर ते चालली गेली तर आता तिलेच करणार करून राहिली ते स्वयंपाक.